Nandgaon Khandeshwar येथे तालुका आरोग्य अधिकारी कार्यालयाच्या वतीने आशा दिवसाचे आयोजन करण्यात आले होते. हा कार्यक्रम संत गजानन महाराज संस्थानमध्ये घेण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पंचायत समितीच्या सभापती वैशाली रिठे, गटविकास अधिकारी विनोद खेडकर, तालुका वैद्यकीय अधिकारी doctor S. S. Ingale, power of मीडियाचे विभागीय अध्यक्ष उत्तम ब्राह्मणवाडे, तालुका अध्यक्ष निकेत ठाकरे, आरोग्य पर्यवेक्षिका दुर्गा खंडारे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सरस्वती पूजन करून मान्यवरांचे शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी आशा स्वयंसेविकांचा कोरोना कार्यकाळात उत्कृष्ट सेवा दिल्याबद्दल मान्यवरांच्या हस्ते कोरोना योद्धा म्हणून सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर साहेबराव इंगळे, संचालन तालुका आरोग्य सहाय्यक राजू मेश्राम, तर आभार गटप्रवर्तिका आशा गायगोले व दिव्या मारोटकर यांनी केले. या कार्यक्रमाला तालुक्यातील सर्व आशा स्वयंसेविका उपस्थित होत्या. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता तालुका आरोग्य कार्यालयाचे आनंद कोराणे, अभिजित वडनेरकर, शरद अंबाळकर, राजेश डिबे, कमला धुर्वे, दिनकर चारथड, शरद कनसे, डॉक्टर संतोष जाधव, डॉक्टर अशोक लाडगे उपस्थित होते. सागर सवालाखेसोबत umesh चव्हाण, Vidarbha News, Nandgaon Khandeshwar.